नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पैशाच्या कारणावरून बहिणीच्या नवऱ्याने गळा दाबून खून केल्याचा आईचा आरोप. खून नाही तर दारू पिऊन फाशी घेतल्याचा बहीण व मेहुणाचा दावा. अंत्यविधीसाठी स्मशानभूमी नसल्याने प्रेत तहसील समोर ठेवले. 4 तासांनंतर महसूल विभागाकडून अंत्यविधीसाठी जागा उपलब्ध. तहसील कार्यालयासमोर मयत रामच्या आईचा आक्रोश.
आम्हाला मारून टाकलाय 5 दिवस आमचे
सारिका.
सारिकाने मारला बोलून पैसे 10,000 लाख रुपये केलेले. माझ्या बाळाला पैसे देऊ म्हणून बोलून घेतलं.
पूस केली होती, कसं झालं काय झालं, तर ती काय म्हणायला लागली, त्यांना हातानं फाशी घेतली, त्यांना हातानं दारू पिली, त्यांना असं नाही काय केलं, ती हातानं नाही मेलेला, त्याला मारू दारू पाजून त्याला फाशी दिल्या गेली.
कुणी कुणी दिली फाशी?
ती बहिणीच्या जावायानं आणि बहिणीच्या नवऱ्यानं आणि बहिणीनं.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. पैशावरून वाद झाल्यानं बहिणीच्या नवऱ्याने व जावयानं परंडा येथील राम पवार याचा गळा दाबून खून केल्याचा आरोप मयत राम पवार याची आई आणि बहीण याने केला आहे. ही घटना मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ येथे मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी रात्री घडली. राम पवार हा त्याच्या मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ येथील बहिणीकडे पैसे आणण्यासाठी गेला होता. मंगळवारी रात्री पैशावरून राम पवार व त्याचा मेहुणा यांच्यात वाद झाला होता. रामचा मृत्यू झाल्याची माहिती त्याच्या आईला व परंडा येथील बहिणीला देण्यात आल्यानं राम पवारची रोपळे येथील बहीण पूजा काळे व त्याचा पती मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ येथे गेले असता रामने दारू पिऊन स्वतः फाशी घेतली असं रामच्या बहिणीला सांगण्यात आलं. राम पवारचा गळा दाबून खून करण्यात आला की स्वतः गळफास घेतला हे सध्या तरी स्पष्ट झालं नाही. चौकशी अंती रामच्या मृत्यूचे खरे कारण समोर येणार आहे. रामचे प्रेत सकाळी परंडा येथे आणण्यात आले. मात्र पारधी समाजाला स्मशानभूमी नसल्याचं दफन करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी प्रेत परंडा तहसील कार्यालयासमोर आणण्यात आलं. तहसीलदार काकडे व पोलीस निरीक्षक चोरमले यांनी मयत राम पवार यास दफन करण्यासाठी करमाळा रोडवरील गायरान जमिनीत जागा उपलब्ध करून दिल्यानंतर अंत्यविधी करण्यात आला.
नाव आणि गाव सांगा तुम्ही.
माझं पूजा योगेश काळे.
तुम्ही कुठले आहेत?
मी मला कवे रोपळ्याला दिलंय.
ते माहिताची कोण आहेत तुम्ही?
बहीण आहे मी.
सख्खी बहीण आहेत का?
हो, सख्खी बहीण आहे.
तुम्हाला कधी माहीत पडलं ते भाऊ तुमचा मेला म्हणून?
रात्री 8 वाजता.
ते कोणत्या गावाला झाली घटना?
मलिकपेठ.
मलिकपेठ कोणत्या तालुक्यात येत आहे?
मोहोळमध्ये.
मोहोळमध्ये.
हो.
तिथं कोण कोण गेलतं?
मी, माझं मालक गेलो होतो आम्ही.
काय झालं तिथं गेल्यावर विचारपूस केली का?
विचारपूस केली होती, कसं झालं काय झालं, तर ती काय म्हणायला लागली, त्यानं हातानं फाशी घेतली, त्यानं हातानं दारू पिली, त्यानं असं नाही काय केलं, ती हातानं नाही मेलेला, त्याला दारू पाजून त्याला फाशी दिल्या गेली.
कुणी कुणी दिली फाशी?
ती बहिणीच्या जावयानं आणि बहिणीच्या नवऱ्यानं आणि बहिणीनं, तिघांना.
तिघांना मिळून?
हो, तिघांना मिळून.
काय कारण होतं?
पैसे पैसे त्याच्या भावाचे पैसे ते मागायला गेला होता तो. ती म्हणली मी पैसे देतो, तू ये माझ्याकडं. मग ती काय म्हणली, पैसे देतो म्हणल्यावर ती गेला तिथं बायकोला घेऊन गेल्यावर बायकोला बी म्हणला माझी बहीण आहे, तू माझी बहीण सोडून तू निघून जा, तुझं काय काम आहे असं बोलायला लागल्यावर ती म्हणला मला फाशी देऊ नाहीतर काय करू, माझी बायको मी सोडून जात नाही असं म्हणल्यावर ती म्हणला तुझं पैसे कुणाकडे आहे तर त्याला माग जाऊन, मला काय माहिती नाही साहेब, असं झालेलं आहे ते.
बरं, पोलीस ठाण्यामध्ये कोण कोण गेलत?
आम्ही सगळीच गेलो होतो साहेब.
काय म्हणले साहेब?
साहेब म्हणले हे माती करून घ्या, तुमची आम्ही केस नोंद करून घेतो.
PM करून झालंय का डेड बॉडीचं?
हो, PM करून झालंय. हो.
ही घटना आज सकाळी घडली होती का?
नाही, रात्री 8 वाजता.
रात्री 8 वाजता घडलेली आहे.
हो.
बरं, आता तुम्ही तहसीलमध्ये कशाला आला हो?
आम्ही त्याला जागा नाही माती करण्यासाठी, त्याला जागा मागणी, आमची विनंती आहे मागणी, त्याची जागा मिळावा त्याला.
तहसीलचं कोण आलतं का तुमच्याकडं?
नाही कोण आले.
किती वेळ झाला तुम्ही इथं आला हो?
आम्ही तास झालं इथं येऊन.
एक तास झाला.
हो.
तहसीलदार साहेबाला कळवलंय का?
कळवलंय.
कळवलंय. सांगा तुमचा.
माझे नाव जगाबाई बादशा पवार.
अरे कुठले आहेत तुम्ही?
इथलेच आहे, झोपडपट्टी गार भवानी, गाव परांडत.
गाव? हा, तर काय झालंय?
काय झालं आता, पोरगा गेलेलं होतं बहिणीपाशी.
कुणाचं पोरगा होता?
माझं होत.
काय नाव आहे पोराचं?
पोराचं नाव राम पवार. हा, ती गेलता बहिणीच्या मवाळला गेलेला होता तिकडं मलेत गेलेला होता ते.
कुठे गेलता तो? मोहळा.
मवाळला गेलेला होता, बहिणीने बोलवलं होतं, बहिणीने बोलवलं होतं, 1.5 लाख रुपये तुला देतो ये.
कुणाकडे गेलता? सक्की बहीण आहे का?
सख्खी बहीण आहे.
काय नाव आहे बहिणीचं?
बहिणीचं नाव सारिकी. कोणी बोलू नका, कोणी बोलू नका, मला बोलू दे. सख्खी बहीण सारिकी बादशा पवार, ते सख्खी बहीण होती.
काय झालं मग?
मग ती काय झालं, लग्न केल्यानंतर ती काय म्हणली मला, आहे मला पैसे भेटले, ही ती का देवदेवाला बकऱ्याचा देवदेव हाय म्हणली. ही म्हणलं माझ्या भावाला बोलून घे. मग भावाला बोलून घेतल्यावर 1.5 लाख रुपये भावाला देऊ म्हणल्यावर भाऊ काय म्हणलं म्हणा, मला 50,000 रुपये नको, मला 1.5 लाख रुपये दे. मग 1.5 लाख रुपये देव देव म्हणल्यावर त्यांनी संध्याकाळी पतूर तिथं ठेवला, त्याला येऊन दिला नाही. ऐका, येऊन दिला नाही त्यांनी, येऊन दिला नाही म्हणल्यावर येऊन दिला नाही त्यांनी, हालणार जावाईपासून नरडा दुमून त्याला मारू लावलं.
बरं, मारलं कुणी?
मारलं जावाईने मारलं, परताप जावाई.
प्रताप जावाई, सारिकी सारिकी पोरगी, तुला म्हणू अतुल जावाई, पुन्हा तुला म्हणू मावण्या जावाई. ही साऱ्याने होऊन माझ्या लेकराला मारलं. साहेब, तुम्ही काय करायचं करा, तुम्ही करा, तुम्ही काय करायचं करा.
2 मिनिटं थांबा जरा.
विनंती घेते मी. माझ्या साऱ्याने मारलं मला, म्हणून गेलता, सांगून गेलता मला मारल काय.
कधी मारलंय?
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.